तर नमस्कार मंडळी, आज छोट्याशा व्लॉगमध्ये आपला सरचं स्वागत असा. आणि महत्त्वाचं सांगायचं गेला तर म्हणजे आपण स्वतः लावलेल्या झाडांची फळा स्वतः खाना ह्या वेगळा सुख असता. व दाखवतंय म्हणजे काय काय झाडं लावलं आहे मी आमच्या बागेत. बऱ्याचशा प्रकारचे आंबे लावलेले असत, हापूस असत, केशरी असत, रायवळ आंबो. एक माझा मस्त असा माव असा, म्हणजे झेड पी सेक्युरिटी दिलेली आमच्या बागेक. आत आंबे काढूक कोण जावचा नाही, कलमावरच असा. आणि हय असा ह्याचा झाड लाल जाम, रेड जाम, हय आवळ्याची झाडां असा भरपूर, अशी म्हणजे इलायची आवळे अशी मोठे आवळे असतात ना ते ते भरपूर धरलेले असत. आपण स्वतः लावलेली झाडं असतात ती. आणि इकडे प्रत्येक झाडावर अशी मिरी लावलेली असतात, काळी मिरी प्रत्येक झाडावर तुमका दिसतली आमच्या बागेत इल्यावर. सगळ्या झाडांवर असे लावलेली लावून सोडलेले असतात. आणि इकडे चिकू धरलेले असतात, चिकू पण बऱ्यापैकी धरलेले, केरड्याने खाल्याने पक्षी खातात. तर एक आता जून झालेले काढले, एवढे भेटले, दोन पिके भेटले असत. आणि इकडे पेरू असत, हे पण लाल पेरू असत, म्हणजे आतमध्ये लाल असता. असे धरलेत भरपूरच, अजून जून नाही झालेत, दोन भेटले तर होतील जून. चला वाट बघूया, बाय बाय. चला तर मग बाय बाय, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओत.